नमस्कार, आज आपण फक्त 3 साहित्याचा वापर करून अगदी गाड्यावर मिळतो ना तसाच पदार्थ घरच्या घरी बनवतोय. त्यासाठी सर्वात आधी इथे मी मध्यम आकाराचे 6 कांदे घेतले आहेत. आता हे कांदे आपल्याला उभे पातळ चिरून घ्यायचे आहेत, पण त्यापूर्वी इथे तुम्हाला हा सेट दिसतोय ना, त्यासोबत स्टँडसुद्धा आहे. हा चाकू सेट, कैची आणि त्यासोबत स्टँड इतक्या कमी किमतीत मी ॲमेझॉनवरून घेतलं आहे. जर तुम्हाला सुद्धा घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही घेऊ शकता. आता हे कांदे मी उभे एकदम पातळ असे चिरून घेते. तर या ठिकाणी हा पदार्थ बनवण्याची जी पद्धत मी सांगितली आहे त्या पद्धतीने तुम्ही जर हा पदार्थ बनवला तर अगदी गाड्यावर मिळतो ना तसाच तयार होतो आणि त्यासोबतच एक थेंबभरही पाण्याचा वापर करावा लागत नाही. तर इथे पहा, सर्व कांदे मी याच पद्धतीने पातळ उभे चिरून घेतले आहेत. त्यानंतर आता हा चिरून घेतलेला कांदा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर या ठिकाणी कांदा काढून घेण्यासाठी तुम्ही जे काही भांडं घेताय ना ते थोडंसं मोठ्या आकाराचंच घ्या, का ते मी पुढे तुम्हाला सांगेनच. तर इथे पहा, सर्व कांदा मी बाउलमध्ये काढून घेतलाय. आता यामध्ये एक छोटा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं आणि त्यासोबतच एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ही मिरची पावडर तिखट नसते पण रंग याने खूप छान येतो. आता हे सर्व साहित्य आपण हाताने जोर देऊन जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय अगदी तसंच मिक्स करून घ्यायचं. म्हणजे जे मीठ आहे ते कांद्यासोबत छान एकजीव होईल आणि कांद्याला पाणी छान सुटेल. तर हे पहा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्याच पद्धतीने मीठ यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. आता कांदा बाउलमध्ये काढताना किंवा एखाद्या भांड्यामध्ये काढताना मी तुम्हाला आधी सांगितलं होतं ते भांडं किंवा बाउल मोठ्या आकाराचा घ्या, कारण कांदा अगदी व्यवस्थित मिक्स करता येतो त्यामुळे. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हा कांदा एक 15 मिनटं बाजूला ठेवायचा, म्हणजे कांद्याला स्वतःचं असं आणि मिठामुळे छान पाणी सुटतं. तर इथे पहा, एक 15 मिनटं झाली आहेत. कांदा मी असाच झाकून बाजूला ठेवला होता आणि कांद्याला स्वतःचं असं आणि मिठामुळे छान पाणी सुटले. कांदा हातामध्ये घेऊन दाबला की तुम्हाला दिसत असेल त्यातून पाणी बाहेर निघतंय. आता यामध्ये इथे मी एक वाटी बेसन घेतले, त्यामधलं थोडं थोडं बेसन यामध्ये घालायचं आणि मिक्स करायचं. कांद्याला छान असं पाणी सुटले त्यामुळे यामध्ये एक थेंबभरही पाण्याचा वापर होत नाही आणि अगदी गाड्यावर मिळतात ना तशीच ही खेकडा भजी बनवून तयार होतात. आणि इथे पहा, मी एक वाटी बेसन पीठ घेतले, तेवढंच मला पुरेसं झाले. याच्यावरती मी एक चमचाभरही बेसन पीठ एक्स्ट्रा वापरलं नाही आहे, पण जर तुम्हाला लागलं किंवा हवं असेल तर तुम्ही एक्स्ट्रा 1 ते 2 चमचे बेसन पीठ घालू शकता. त्याचप्रमाणे कांद्याला सुटणाऱ्या पाण्यामध्ये जर बेसन पीठ अगदी व्यवस्थित मिक्स होत नसेल किंवा भिजलं जात नसेल तर तुम्ही यामध्ये 1 ते 2 चमचे पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो मी सांगितलं त्या पद्धतीने बनवा, पाण्याचा वापर टाळता येईल आणि ही खेकडा भजी गाड्यावर मिळतात तशीच तयार होतील.
तर इथे पहा, एक वाटी बेसन पीठ मी छान एकसारखं यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. पुन्हा एकदा सांगते, यामध्ये मी एक थेंबभरही पाण्याचा वापर केलेला नाही आहे, पण जर तुम्हाला हवं असेल किंवा लागलंच तर एखाद चमचाभर पाणी फक्त तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आणि इथे पहा, परफेक्ट असं खेकडा भजीचं बॅटर बनवून तयार झाले. आता आपण खेकडा भजी बनवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर कढईमध्ये आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आपण नेहमी भजी तळण्यासाठी ज्या टेम्परेचरला गरम करतो तेवढंच गरम करायचं. भजी तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि त्यानंतर भजी तेलामध्ये सोडायची. भजी तेलामध्ये सोडताना जास्त प्रमाणामध्ये सोडायची नाहीत, जेवढ्या कमी प्रमाणामध्ये भजी तेलामध्ये सोडून तळता येतील तेवढी तळून घ्यायची. जास्त प्रमाणामध्ये जर भजी तेलामध्ये सोडली तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि भजी तेलकट होण्याची शक्यता असते. भजी तेलामध्ये सोडली की एक मिनिटभर तरी ती हलवायची नाहीत. एक मिनिटभर खालच्या बाजूनी ही भजी छान अशी फ्राय झाली की त्यानंतर झाऱ्याने पलटी करायची आणि मध्यम आचेवरतीच ही भजी आता मी अलटी-पलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. तर इथे पहा, मध्यम आचेवर ही खेकडा भजी मी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतली आहेत. आता ही खेकडा भजी आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि आता सेम याच पद्धतीने राहिलेली खेकडा भजीसुद्धा मी बनवून घेणार आहे. त्यासाठी लक्षात ठेवा, नंतरची जेव्हा खेकडा भजीची बॅच तुम्ही तेलामध्ये सोडाल त्यावेळीसुद्धा तेलाचं टेम्परेचर अगदी योग्य हवं. तेल जास्त थंड असायला नको किंवा जास्त गरमही. आता याच पद्धतीने राहिलेली खेकडा भजीसुद्धा तेलामध्ये सोडून मी तळून घेते. तर इथे पहा, सर्व खेकडा भजी मी तळून घेतले आहेत. आता अगदी गाड्यावर मिळतात अशी खेकडा भजी आहेत म्हटल्यावर त्यासोबत तळलेल्या मिरच्यासुद्धा हव्याच. त्यासाठी मी मिरच्यासुद्धा तळून घेतल्या आहेत. आणि इथे पहा, आपली परफेक्ट अशी गाड्यावर मिळतात तशीच खेकडा भजी बनवून तयार झाली आहेत. एकदम छान कुरकुरीत आणि खुसखुशीत आणि तेलकट तर अजिबात नाहीत. तर तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने ही गाड्यावर मिळतात अशी खेकडा भजी फक्त 3 ते 4 साहित्याचा वापर करून बनवा. तुम्हाला नक्की आवडतील आणि घरच्यांनासुद्धा. आणि तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या कुक विथ सरूला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.